राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त विधान भवनात अभिवादन. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आज बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विधान भवनात साजरी करण्यात आली. याप्रसंगी महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती माननीय डॉक्टर श्रीमती नीलम गोऱ्हे यांच्या शुभहस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार व गुलाबपुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयाचे सचिव कार्यभार श्री जितेंद्र भोळे, सचिव डॉक्टर विलास आठवले, माननीय उपसभापती यांचे खाजगी सचिव श्री रवींद्र खेबुडकर, संचालक विसपागे, संसदीय प्रशिक्षण केंद्र आणि जनसंपर्क अधिकारी श्री निलेश मदाने यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनीही महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस गुलाबपुष्प अर्पण करून अभिवादन केले. एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनलसाठी विशेष प्रतिनिधी उदय नरे, मुंबई.